मी काल जसं की काम बघायला गेली होती बाहेर, तर मला तिथे काय सांगण्यात आलं होतं की तुम्ही संध्याकाळी या म्हणे काम बघायला. तर आम्ही काल संध्याकाळी कामाला गेल्यावर काय झालं नक्की बघा. मी तर संध्याकाळी म्हणजे काल आली, स्वयंपाक वगैरे आवरला. स्वयंपाक आवरता आवरता मला आठ वाजले. आठ वाजले त्याच्यानंतर मिस्टर आले आणि काल थोडंसं काम पण निघालं घरामध्ये, कारण की ते थोडं बेसिंगचा प्रॉब्लेम झाला होता तिथे ना. ते आत दोन चार दिवस झाले मी काही मटकी वगैरे अशी भाजी बनवते ना, तर त्या बेसिंगमध्ये ते दाणे पडलेले होते, तर पाणी पण काही जात नव्हतं, तर ते पण एक काम वाढून गेलेलं होतं. हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर जसं की तुम्ही काल बघितलंच की मी जॉब बघायला गेली होती आणि तिथे मला म्हणजे मी गेले तिथे तर एक मॅडम होती, त्यांना त्यांच्याशी मी चौकशी केली. तर त्या मॅडम सांगत होत्या तुम्ही संध्याकाळी या म्हणे, की जे कामाचं कॉन्ट्रॅक्ट जे कोणी घेतात म्हणे, म्हणजे कामावरती ले लेडीज लावायच्या का नाही लावायच्या, किती पाहिजे काय पाहिजे, तर तुम्ही संध्याकाळी या म्हणे. तर मग मी घरी आले, स्वयंपाक वगैरे बनवला, माझी बाकीची कामं पूजा वगैरे करून घेतली आपलं, आणि <clears throat> मग नंतर जेवण वगैरे करून घेतलं आम्ही. ते म्हणे तुम्ही नऊपर्यंत येऊ शकता म्हणे, नऊ आठ नऊपर्यंत येऊ शकता. तर मग मी नऊपर्यंतचे म्हणजे आवरून घेतलं, आमचं जेवण वगैरे करून घेतलं. म्हटलं परत काय आहे काय नाही. तर मग मी घरी आली, काम वगैरे सर्व आवरलं आणि मग म्हटलं आता मिस्टरांसोबत, मिस्टरांना घेऊन गेले ते सोबत, तर म्हटलं चला आता जाऊन बघू. तर मग तिथं आम्ही गेलो ना, तिथं विचारायला जॉबचं की सर इथं जॉब आहे का, म्हणजे जे मेन असतात घेणारे त्यांना विचारलं. तर ते सांगत होते की म्हणे मी तुमच्याकडचं जर कोणी असेल म्हणे ते तुम्ही त्यांच्याशी निरोप पाठवतो म्हणे की नेमकं काय आहे काय नाही आहे का नाही आहे. तर काय माहीत आता काय होतं नेमकं, काय निरोप येतो. एक तारखेपर्यंत जरी आला निरोप तर खूप छान होऊन जाईल, आणि कारण की कामाची एवढी आवश्यकता आहे ना की बघायचं काम नाही. जायचं तर मला भरपूर मन करते, पण काही गोष्टींमुळे मी ना खूप असं <laughs> याच्यामुळे म्हणजे म्हणतात ना ते काही गोष्टीमुळे खूप बांधली गेलेली आहे. आणखी जॉबला जाता येत नाही, पिल्लूची शाळा राहते, त्याचा अभ्यास राहतो. आता समजा त्याला ट्युशन वगैरे लावलेली आहे तर त्या ट्युशनचा पण खर्च आहे, आणि थोडंफार अजून काही कामं बाकी आहे, मागे प्रॉब्लेम आहे थोडेसे, ते पण सॉल्व करायचे. कमी पेमेंटमध्ये नाही ना होत एवढं.
तर काय माहिती आता मग मी गेली काल तर ते सर सांगत होते मी एका जणापाशी पाठवतो म्हणे निरोप की असं असं आहे म्हणून, मग तेव्हा तुम्हाला नक्कीच कळेल म्हणे. आम्ही त्या दिवशी गेलो तर त्यांनी काही फायनल सांगितलं नाही आहे का नाही, ते सांगत होते स्टॉक होता म्हणे, पण आता मी लेटेस्ट भरलेलं आहे म्हणे. ज्यावेळेस आणि ज्यावेळेस मला ती ताई बोलली, ज्यावेळेस मी चौकशी केली त्यावेळेस जर गेली असती तर बरं झालं असतं. पण उपवास चालू होते ना आणि मध्येच उद्यापनाच्या वेळेस त्यांनी सुट्टी नसती दिली. आणि मग म्हटलं हे उपवास वगैरे होऊ देते, शुक्रवार नाही तर शनिवारपासून जॉबला लागून जाईल. पण मग मी काल वगैरे गेले, चौकशी केली तर असं आलेलं आहे तिकडनं की निरोप पाठवतो म्हणे तुम तुमच्याकडे मी, आणि मग तेव्हा तुम्ही जॉईनिंग करू शकता म्हणे, असं बोलत होते. तर आता काय माहिती एकच तकतक लागलेली आहे की कसं होईल कसं होईल कसं होईल. आणि इथे पण आता एक मैत्रीण आहे, तिच्या म्हणजे तिचा मुलगा आणि माझा मुलगा एकाच शाळेमध्ये आहे आणि एकाच वेळेला दोघंजण जातात आणि एकाच वर्गामध्ये पण एकाच वर्गात आहे वाटतं ती. तर मग मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही लक्ष ठेवा म्हटलं मुलावर आणि जे काय असेल ते पण हे करून घेऊ म्हटलं. म्हटलं मी सकाळी ते सर्व आवरून जात जाईल, फक्त त्याला स्कूलच्या वेळेला घेऊन जात जा, येताना घेऊन येत जा, कारण की यांच्या नाईट शिफ्ट लागते ना, त्यावेळेस ते सकाळी घरी असतात. एक हप्ता हे त्यांना ने आण करतील दोघींच्या मुलांना आणि एक टाईम एक हप्ता त्या ताई ने आण करतील. तर काय माहीत आता जोपर्यंत माझा जॉब कन्फर्म होत नाही तोपर्यंत काय अजून पिल्लूचं सेटिंग नाही आहे. म्हणजे पिल्लूला म्हणजे असं हे ज्यावेळेस माझा जॉब फायनली होऊन जाईल तर त्यावेळेस नक्कीच होईल आणि देवानं करावं लागून गेला पाहिजे जॉब. कारण की ते म्हणतात ना की ज्या ठिकाणी आपण अपेक्षा ठेवतो, ज्यावेळेस आपल्याला गरज असते त्यावेळेस कधीच हे नाही होत. तर आता बघू काय, मी एकदा आता प्रयत्न करून बघितला, काय माहीत आता काय नेमकं काय कळतच नाही. नुसती अशी तकतक लागली मनामध्ये, हुरहुर लागली की काय होतं काय होतं काय होतं काय होतं. आणि खरंच अपेक्षा ही ना खूप वाईट असते. ज्या आपण ज्याच्या म्हणजे कोणती गोष्ट असो वस्तू असो, आपलं असं म्हणणं असतं की नाही गड्या ही वस्तू असं असं, तर ते खरंच नाही होत. तसंच काही आज कामाच्या बाबतीत झालेलं आहे. फायनल जर डिसिजन काल आला असता ना तर आज मी जॉबवरती जॉईनिंग झाली असते. आजपासून माझा कामाचा दिवस सुरू झाला असता. किंवा सांगता येणार नाही की एक तारखेपर्यंत काही म्हणजे डिसिजन येईल असं.
तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ हे पण नक्की कमेंट करून सांगा. आणि मी छोटे छोटे प्रयत्न करत आहे, तर प्लीज प्रयत्नांना सपोर्ट करा, सहकार्य करा. तर चला, बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा आणि प्लीज सपोर्ट करा सगळ्यांनी. Bye bye.